इकडे बघा, हे किती आहे? हे आवाज कमी, हे हे आवाज कमी, हे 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 नऊ. आता इकडे कसं झालो आपण? हे कसं येत आहो? उतरत उतरत आहे की नाही? उतरत उतरत आहे, आहे की नाही? हा बरं, मला सांगा, एक पेक्षा लगत मोठा, दोन पेक्षा लगत मोठा, तीन पेक्षा लगत मोठा, चार पेक्षा लगत मोठा, पाच पेक्षा लगत मोठा, सहा, सहा पेक्षा लगत मोठा, बाई सात पेक्षा लगत मोठा, आठ पेक्षा लगत मोठा, नऊ पेक्षा लगत लहान, आठ पेक्षा लगत लहान, किती होय? लक्ष ठेवा ना. सात पेक्षा लगत लहान, लहान, वीरा पाच पेक्षा लगत लहान, चार पेक्षा लगत लहान, तीन पेक्षा लगत लहान, दोन पेक्षा लगत लहान. आणि काय आहे रे आपली रेडी काय आहे? शिकू दीदी. मग एक पेक्षा दोन कितीने, दोन पेक्षा तीन कितीने मोठा आहे, चार कितीने मोठा आहे, चार पेक्षा पाच कितीने मोठा आहे, पाच पेक्षा सहा, सहा पेक्षा सात, सात पेक्षा आठ, आठ पेक्षा नऊ, एक ने मोठा आहे की नाही? हा गेले होते ना झुकू चुकू गाडी गुरांच्या रेषा. ऐका बाबू रे, इकडे तर बघा माझ्याकडे. मग आता हे एक आहे रे हे बाई प्रतीक्षा, किती अंक आहे? या नऊ अंकामध्ये सर्वात लहान कोणता आहे रे आणि सर्वात मोठा कोणता आहे? आहे ना, सर्वात मोठा कोणता आहे? असे एकूण किती अंक आहे? बरं, मी जर म्हटलं एक आहे आणि हे तीन आहे, मग एक पेक्षा तीन त्रिशा कितीने मोठे आहे? पहा बरं, एक पेक्षा तीन कितीने मोठे आहे? समजा याला मी असा जोडवला, कितीने मोठे झाले? कितीने मोठे झाले? दोन पेक्षा पाच कितीने मोठा आहे? याला जोडून पाहतो मी, सांगा बरं कितीने मोठा आला? कितीने मोठा आला? मग असं लहान मोठा करून पाहायचं आपल्या ग्रुपमध्ये, कराल का? आता मी जर म्हटलं तीन पेक्षा नऊ कितीने मोठा आहे, मग हे काय करतो, तीन मी याला जोडवतो. आता सांग पाहू बरं कितीने मोठा आहे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, कितीने मोठा आहे? म्हणजे तीन पेक्षा नऊ कितीने मोठा झाला रे?
किंवा नऊ हा तीन पेक्षा सहाने मोठा आहे, तीन हा नऊ पेक्षा सहाने लहान आहे. ठीक आहे, ठेवून दे.